विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 126व्या जयंतीनिमित्त मालेगाव इथं समस्त बुद्ध उपासक आणि उपासिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं.
अखिल विश्वाला शांती आणि समतेचा संदेश देणाऱ्या गौतम बुद्धांचा बौद्ध धर्माची ओळख संपूर्ण जगाला करून देऊन सर्वांना राज्यघटनेच्या माध्यमातून एकसंघ करणाऱ्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 126वी जयंती मालेगाव येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषानं मालेगाव नगरी दणाणून गेली. मिरवणुकीत सहभागी ढोलपथक तसेच निळे पताका घेऊन सहभागी झालेल्या तरुणांची उपस्थिती लक्षणीय दिसली. मोठ्या उत्साहात निघालेली ही मिरवणूक गावाच्या प्रमुख मार्गानं काढण्यात आली असता जागोजागी मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. या मिरवणुकीत महिला आणि तरुणी देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तसेच काही सामाजिक ग्रुपच्या वतीनं या मिरवणुकीत ठिकठिकाणी सरबत, अल्पोपहार, पाणी पाऊचचं वितरण करण्यात आलं. ही मिरवणूक यशस्वी करण्यासाठी सकल बौद्ध समाजाने अथक परिश्रम घेतले आणि ही मिरवणूक शिस्तप्रिय वातावरणात संपन्न झाली आहे. प्रतिनिधी Tushar Mande, NTV news Marathi, Malegaon, Washim.